अकोला येथे सुरू असलेल्या कृषी प्रदर्शनमध्ये माननीय उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या समोरच आपला एक शेतकरी पुत्र त्यांच्यावर भडकला, संतापल्याच्या माध्यमातून आपला बातमी प्रसारित होत आहे. तर ते कितपत सत्य आहे किंवा तो आपला शेतकरी कशामुळे त्या संपूर्ण सरकारवर संतापला, आपला राग प्रकट केला, त्यांच्यावर आपला रोष प्रकट केला, तर ते काय भूमिका घेतली आणि तिथे कृषी प्रदर्शनमध्ये अचानक असं काय घडलं की ज्याच्यामुळे तो शेतकरी पुत्र हा संघ सरकारवर जाब विचारण्यासाठी त्या भर सभेमध्ये, त्या हजारो शेत लोकांच्या सभेत हा एकटा निभृतपणे उभा राहून त्यांना थेट प्रश्न विचारू लागला. तर आपण बघूया काय झालं, त्याच्यासमोरची माहिती बघण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून संपूर्ण शेती संबंधित माहिती आपल्याला परिपूर्ण मिळेल. अकोला येथे पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त तीन दिवसीय कृषी प्रदर्शन भरवण्यात आलं. त्यामध्ये आपले राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय Devendra fadnavis साहेब हे देखील तिथं उपस्थित होते. त्यामध्ये तेथील अकोला येथील आमदार रणधीर सावरकर हे तिथं संबोधत होते शेतकऱ्यांना. ते मंचावर उपस्थित असताना ते शेतकऱ्यांना सांगत होते, तीन वर्षापासून जो शेतकरी अनुदानापासून अडला आहे, ज्यांना प्रोत्साहन अनुदान रेग्युलर शेतकरी असून देखील त्यांना प्रोत्साहन अनुदान पन्नास हजार रुपये ज्यांना मिळत नाही, त्यांना आपण सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये मिळवून दिलेले आहे, असे देखील तिथं उपस्थित असताना समस्त शेतकऱ्यांना ते भाषणामधून सांगत होते. त्यानंतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे मी आभार मानतो असे देखील त्यांनी म्हटले आहे सावरकरांनी. आणि याच्यामध्ये जर काही उणिवा असेल त्या देखील आपण पूर्ण करू समोरील काही दिवसामध्ये, असं देखील ते असे आपल्या भाषणामधून वक्तव्य करत होते. जसं त्यांनी म्हटलं की पन्नास हजार अनुदान हे आपण सत्तर ते ऐंशी टक्का लोकांना परिपूर्ण दिले आहे, तर ते वक्तव्य होत असताना जसं त्यांनी म्हटलं त्याच्यामध्येच त्या भर सभेमध्ये आपला शेतकरी पुत्र निभृतपणे उभा राहिला व तो सरळ त्या सरकारला जाब विचारला की मी दहा वर्षापासून रेग्युलर कर्जदार असून देखील मला अद्यापही पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान आपल्याकडून मिळालं नाही, अशा बाता तुम्ही मारू नका. ह्या याच्यामध्ये त्यांना निभृतपणे उभं राहून हे त्यांना जाब तो शेतकरी आहे वाशिमचा, वाशिमचा शेतकरी हा आपल्या मातीचा चांगला घामाचा घा घाम गाळून आपल्या शेतामध्ये राब राब राखून सोनं पिकवून आपण कर्जाची उचल केल्यानंतर ते परतफेड देखील त्याच वर्षी करत असतो. त्याने मी इमानदारीने इकबाराने दरवर्षी रेग्युलर कर्ज भरत असून देखील मला का नाही हे पन्नास हजार रुपये मिळाला, हा देखील त्याला संतप्त प्रश्न हा पडला होता. आणि त्याच्यासमोरच सावरकर साहेब हे सांगत होते की प्रत्येक शेतकऱ्यांना आपण पन्नास हजार रुपये अनुदान दिलेले आहे, तर त्याच्यामुळे त्या त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे न गेल्यामुळे त्याचा संताप होणं हे निश्चितच आहे. कारण चार वर्षापासून प पन्नास हजार रुपये अनुदान हे देत आहो देत आहो हे शासन हे चांगलं रेटून सांगत आहे. रेटून सांगत असून देखील कित्येक सोसायट्यामध्ये, कित्येक बँकामध्ये कित्येक असे शेतकरी आहेत ज्यांना रेग्युलर खातेदार असून देखील त्यांना पन्नास हजार रुपये मिळाले नाही. हे चांगले जळजळीत सूर्यप्रकाशा एवढे सत्य आहे. आम्हा शेतकऱ्यांना, नियमित कर्जदार शेतकऱ्यांना इतका इतके जर संकट सोसावे लागत असेल तर शासनाला काही अधिकार नाही आहे, असा संताप देखील त्यानं त्या भर सभेमध्ये व्यक्त केला. नियमित कर्जदारांना तात्काळ पन्नास हजार रुपये आम्हाला द्या असे देखील मागणी त्यांनी शासनाला सरळ त्या सभेमध्ये केली होती. तर त्यामध्ये आपले राज्याचे उपमुख्यमंत्री त्यानंतर आपल्या भाषणामध्ये बोलत असताना सांगितले आहे, त्या वाशिमच्या शेतकरी बांधवांनी आपला संतापन व्यक्त केला आणि त्या थेट तसा भिडला त्या सभेमध्येच, असं निभृतपणे तो स आपला स शेतकरी उभा राहून शासनाची उघड्या छातीने त्यांना थेट सवाल केला. त्याच्यानंतर थोड्या वेळातच आपले म उपमुख्यमंत्री साहेब यांचं भाषण देखील झालं. तर त्यांनी तो संताप लक्षात घेत त्यानं त्यानं देखील कबूल केले की ते बराबर आहे, कारण आम्ही सोळा लाख शेतकऱ्यांपैकी जवळपास पंधरा लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पन्नास हजार प्रोत्साहन अनुदान हे आपण दिलेले आहे, असं सरळ उपमुख्यमंत्री Devendra fadnavis साहेब यांनी सांगितले आहे. पण त्या लाभामध्ये तो शेतकरी नव्हता हे देखील तितके स्पष्ट आहे. यांची आकडेवारी कशी राहते माहीत नाही. आमच्या जिल्ह्यामध्ये बहुत भरपूर शेतकरी हे प्रोत्साहन अनुदानापासून अद्यापही वंचित आहे. आता त्या पंधरा लाख पंचवीस हजारामध्ये कोणता शेतकरी आहे बघूया आपण. त्याच्यानंतर त्यांनी असे देखील सांगितले आहे की भरपूर अशा त्रुटी आहे ज्याच्यामध्ये कुणाचे खाते क्रमांक मॅच नाही होत, कुणाचे डॉक्युमेंट्स मॅच नाही होत, की अनेक एक ना अनेक अशा भरपूर अशा त्रुटी आहेत ज्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांचे जे ज्या शेतकऱ्यांना अनुदान पन्नास हजार रुपये मिळाले नाही त्यांचं त्या त्रुटीमुळे पन्नास हजार रुपये अनुदान प्रोत्साहन अनुदान हे थांबलेले आहे, अशी देखील स्पष्टता त्यांनी भर सभेमध्ये शेतकऱ्यांना सांगितली आहे कृषी प्रदर्शनमध्ये. पण आपण ज्या बँकेकडून कर्ज घेतो त्या गा त्या बँकेकडे आपला खाता नंबर असते.
आपण भरताना खाता नंबर बराबर असतो, पण हे जेव्हा आपल्याला पैसे मिळायचे असते त्या टाईमला का माहीत नाही का यांचं मॅच होत नाही, कोणत्या त्रुटी राहत आहे, यांचं नेटवर्क बरोबर राहत नाही, यांचं सॉफ्टवेअर बरोबर राहत नाही. त्या एक ना अशा लगेच त्याच्या भानगडी आहे ज्याच्यामुळे शेतकरी हा असा हजारो संकटामध्ये, हजारो अशा प्रकरणामध्ये सापडला, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना असा लाभ मिळत नाही. शेतकऱ्यांसाठी अकोला येथे तीन दिवसीय कृषी प्रदर्शन असं सुरू होतं. त्यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांनी असं निभृतपणे असं सरकारला उभं राहून थेट प्रश्न करून आपली मनातील भावना व्यक्त केली. तो आता एकच व्यक्ती नाही, असा हजारो शेतकरी आहे की ज्यांच्या या शासकीय धोरणामुळे, शासनाच्या धोरणामुळे, शासनाची राबवण्याची जी अर्थसंकल्पना आहे किंवा याची योजना आहे याच्यामुळे आता भाऊ चार चार वर्षे लागते का पन्नास हजार अनुदान भेटासाठी. समोर आहे दोन हजार चोवीसमध्ये इलेक्शन, म्हणून हे आता आटापेट चालू आहे का जेणेकरून यांच्या खात्यामध्ये लवकर पैसे द्या जावे, जेणेकरून कोणताही शेतकरी असा याच्यानंतर ओरडला नाही पाहिजे भरसभेमध्ये. तर मित्रांनो, शासनाला पैसे द्यायचे असते तर तीन तीन चार चार वर्षे का का बरं लागत हा देखील भला मोठा प्रश्न आहे. जसे येई कंट्रोलचे तांदूळ गहू प्रत्येक महिन्याला प्रत्येक नागरिकाला मिळत आहे, प्रत्येक नागरिकाला हे जे काय देत आहे शासनाकडून स्वस्त धान्य दुकानातून ते मिळतात. त्याचप्रमाणे जसे हे तुम्ही योजना लाभवता, दीड लाख रुपये सरसकट शेतकऱ्यांना माफ, रेग्युलर कर्जदारांना पन्नास हजार रुपये अनुदान, हे देखील मिळायला पाहिजे. तीन तीन चार चार वर्षे लागूनही शेतकऱ्यांना जर मिळत नसन तर संताप करणे आम्हाला अधिकार आहे. थेट प्रश्न करणं हा आमचा अधिकार आहे ना. का नाही झालं? तुम्ही जर मोठ्या मोठ्यानं घोषणा करता, मोठे मोठे बॅनर लावतात, जाय बॅनरवरच तर तुमचे करोडो रुपये चालले जाते. जे बॅनरची करोडोची जाहिरात तुम्ही करता त्यामध्ये अर्ध्या अधिक शेतकऱ्याचं सुखी जीवन होऊन जाते. तुम्ही बॅनरवर असा माप असा खर्च करता. तर शेतकरी मित्रांनो, त्या आपल्या वाशिमच्या शेतकरी बांधवाने असा वक्तव्य केल्यामुळे आता हे यांची गती, काम करण्याची गती पन्नासची स्पीड असेल तर सत्तरच्या स्पीडनं हे काम करल व आता लवकरात लवकर प्रोत्साहन अनुदान हे त्या शेतकऱ्याला तर मिळेलच हे नक्की आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त बाकी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळेल असा देखील शब्द उपमुख्यमंत्री Devendra fadnavis साहेब यांनी दिला आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वाला शेतीविषयक हे माहिती मिळाली पाहिजे. तर नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. भेटत राहूया अशाच नवीन नवीन माहितीसाठी. नमस्कार.